नटायला सांगा फक्त तिला, काही नको, घरातले कामं नको, काही नको, फक्त फिरायला आणि नटायला सांगा, दुसरं काही नको. घरातले कामं मीच करते, सगळं मीच करते. मी काय ठेका घेतलाय का घरातल्या कामाचा? तिने पण करायला पाहिजे ना सगळे कामं. कोणी काही बोलत नाही फायदा उचलती, असं नाही करायला पाहिजे ना.
अगं बाई, कुठं गेले हे?
कुठं निघाली तू? अगं घरातले कामं पडलेत, कुठं निघाली?
काम आहे मला जरा. आलीच मध्ये हटकायला.
तुला घरातले कामं नाही करायची का? कुठं चालली तू?
ओ आहे काय काम करत बसले? ते राहू द्या.
मग काय करायचं?
तुम्हाला काय म्हणलं होतं मी, आपल्याला जायचंय बाहेर म्हणून.
अगं कुठं जायचंय तुला?
हे
जायचं जायचं करायली, घरातले कामं कोण करणार?
आता माझ्यावर आलं का घरचं सगळं काम?
मग कोण करणार घरातली कामं? काय मी एकटी करू का घरातली कामं?
एकटे करू का म्हणजे माझ्याच्याने होतं तेवढं मी करेन. हे माझं माझं काय केलं म्हणजे मला स्वयंपाक येत नाही बाबा, आपण काय स्वयंपाकाला हात नाही लावून.
काय केलं तू सकाळपासून उठल्यापासून सांग बरं मला. मग तुला काय येतं? मग तुला नटायला सांगा फक्त,
हा नटायला तुम्हाला तर नाही ना बोलत नटवायला.
ए कशाला भांडते?
तुम्ही का बसा, तुम्हाला बरी कडी ती लगेच.
सांगा जरा समजून जरा. घरातले कामं करायची कळत नाही का? उठल्यापासून फक्त मेकअपच करायचं कळतो, दुसरं तर काही नको तिला.
हा काय नको तिला. आणि बाहेरचं
घरातले कामं कोण करणार?
अरे वहिनीचं ऐकू.
मला, मी काय, मला झाडायला लोटायला येतं तेवढं माझं मी काम करते, बाकीचं मला येत नाही.
काय झाडलं लोटलं बघ बरं, सगळं कचरा तुझा नवरा झाडतोय.
हा हा नवरा झाडते, माझा नवरा आहे, मग झाडलं तर झाडलं, हा झाडलं तर झाडलं, माझा नवरा मी काही करीन.
तुझ्या नवऱ्याने जरा काम करायला सांगते का वेग? आता बाहेर जायचं बाहेर जायचं, घरातले कामं कोण करणार? हा स्वयंपाक करत नाही, झाडू मारत नाही, घर पुसत नाही, काही सुद्धा करत नाही.
घरातलं काम कोण करणार म्हणजे? जे आपापले काम वाटून घेतलेले पहिल्यांदा कशाला म्हणायचं
काय आपापले काम? तू काय केलं सांग बरं घरातले काम?
ए बायनार कशाला भांडता?
मला? कशाला बांधता म्हणजे? तुम्ही का बसा जाओ, त्या बोलायला दिसत नाही का?
सांगा जरा समजून तिला, एक सुद्धा काम नको वाटतं तिला.
काय समजून सांगा. हा एक सुद्धा सगळं तुम्हीच करून बोंब पाडताय जसं काय.
हा सगळं मी करते, तू काय करते का?
वहिनीचं ऐकत झाला का तू थोडंफार?
ओ तुम्ही पण का बसा, काय तुम्ही पण तिकडूनच बोलता लगेच एका माळ्याचे म्हणी.
अरे मोठ्या वहिनी त्यांचं ऐकून घेतो जरा.
मग मी कुठं म्हणलं बारक्या आहेत?
त्यांना काय बोलतीस? मला बोल ना, घरातले काम करत जा ना मग जरा.
मग तुम्हाला काय बोलू? तुम्हाला नाही नाही वाटून घेताना, वाटून घेताना कशाला म्हणले आम्ही स्वयंपाक करीन म्हणून?
काय बोलू म्हणजे घरातले काम कोण करत?
काय गरज होती म्हणायची?
तू काय काम केलंस पण सकाळपासून उठल्यापासून तू करतेस काय ते सांग मला.
मी काय काम केलं म्हणजे माझं माझं मी कळते का माझं माझं जेवढं वाटून दिलेलं आहे तेवढं मी करणार.
तू काम काय करते मला सांग.
मी जास्त हा माझं मी कधी करीन, माझं मी कधी करीन, माझं हा, मग मारू दे ना, पण माझं मी कधी करीन?
मला वाटून दिले ना मी झाडून पुसून हे ते करायचं, काय केलं मला सांग. कधी केलं सांग. तुझा नवरा झाडू मारतोय आणि तरी सुद्धा म्हणते चल बाहेर. घरातले काम कोण करणार?
तुम्हाला कोणी माझ्या मध्ये मध्ये करायला लावलं?
घरातले काम कर ना, घरातले काम कर ना पहिलं, मग जा ना बाहेर.
अहो नाही तरी तुम्हाला खूपच डोळ्यात मी बाहेर फिरायला चालल्यावर स्वतःचा नवरा फिरायला नाही ना नेत म्हणून.
हो खूप ते, हो नेतो माझा नवरा मला फिरायला.
बाय बाय कधी नेतो काय माहिती.
हो तुला काय करायचंय?
जळायचं कमी करा, जळायचं कमी करा.
तुला काय करायचंय पण तू नाही कशा चौकशा करती?
मग तुला काय, मग तुम्हाला तरी काय करायचंय?
तू माझ्या नवऱ्याकडून कशाला जाते वय ग?
तू कशाला माझ्या नवऱ्यापर्यंत येते मग? तू कशाला येते?
कशाला येते म्हणजे घरातलं काम करत जा ना मग.
हा करू द्या ना मग, माझा नवरा करतोय.
मी का करू एकटी?
हा तू का करू मग? तुला कोणी सांगितलं का काय? तुझ्या मी काय गळ्याला चाकू लावला का?
मी करते ना घरातली काम, तू पण करत जा ना घरातली काम.
नाही करणार मी, नाही करत जा, मी नाही करत जा, काय करायचं करा.
उठलं सुद्धा नटते की हिंडती, नटते की फिरती, मग कोण करेल काम?
मला नाही माहिती कोण करेल, मला काय.
काय गावचा पाटील बोलू का तुझ्या कामाला वय ग?
हा बोलवा, तुमच्या लय ओळखीचा असन बोलवा गावचा पाटील.
बोलवा. हो हायच माझ्या ओळखीचा, तुझ्या नाही कोण ओळखीचा.
हा तेच म्हणलं म्हणूनच सारखा सारखा येतो काय गावचा पाटील, गावचा पाटील काय तुमच्या पाचवीला पुजला होता काय नो?
हो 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 तुला काय करायचंय ग नाही त्या चौकशा?
हा तुम्ही काय बघत आहो नुसतंच?
ए यार गावट पाटलाच काय नाव घेता आला? पाटलाच्या एखादा माणूस ऐकलं फिकलं तर बेकारी होऊन जाईल.
काय नाही मला ही काय कोण कोण नाही बायकोचा, आमचं
काय ऐकून घेता बायकोच, मार खाता बायकोचा.
तिला येडी वहिनी
प्रेम आहे.
हो
ती जाऊन दे. ते प्रेम असतं का?
मी इडी का?
ती कामधंदा करीत
मी इडी का?
कशी भांडते नवऱ्याला.
जाणतो.
हा
अरे काम धंदा करायचं की तू, तुझं काय अक्कल बिक्कल आहे का?
तुम्हाला हा
वहिनी
सांगा सांगा तिला जरा समजून, जरा सांगा जरा.
मला तर मी हा
देखता का मला हानती, तुला पटाय पाहिजे.
काही सुद्धा काम करत नाही.
मला मी म्हणते ना, मला तर अक्कलच नव्हती, बिना अकलीची बायको केलीस काय नु तू?
उठायचं की नटायचं बस दुसरं.
तुला लाज फीज वाटते का मला? अरे तुला बोलते काय? हा
अरे तुला बोलते म्हणजे बायको सोडून बरं तिकडची.
सांगा सांगा जरा समजून तिला. आरुत्र बोलती नवऱ्याला.
अरे वहिनी ती,
हाय का तिला अक्कल थोडीफार तरी?
मला
लाज फीज वाटते तुला?
आरुत्र बोलती वय ग.
नाही अक्कल, तुमच्यापाशी ठेवली ना सगळी, तुमच्यापाशी ठेवली,
हो, तुला वाटते का? तुला लाज वाटते का?
अरे
एकच नाही होय दिली
का
इकडे बघ तू, वहिनी
तुम्हाला.
आरुत्र
देखता.
मला नाही लाज, मला नाही लाज, लाज लाज सगळी विकून खाल्ली मी.
बोलती. हा, काहीतरी वाटलं पाहिजे जीवाला.
हा नाही वाटत, मला वाटतच नाही.
आरुत्र बोलती. हा, जरा नीट बोलायचं जरा.
तुम्हाला लय वाटत ना? नाही बोलत ना, मला नाही शिकवलं सगळं, तुम्हाला शिकवून पाठवलंय.
शिकवलं का तुझ्या मायबापानं काय तुला? हो, मला तर शिकवलंयच ग. मी तर बघ,
हा तुम्हाला सगळं काय काय करते म्हणजे?
ए यार बाई काय कालो करते का तू? तुला नुसती भांडणच लागत येत.
हा भांडणच लागतात, काय करत नाही.
घरातले काम केलं तर कशाला होतं एवढं सगळं? घरातले काम करायचे ना.
मी म्हणते मी करतच नाही आजपासून, एक बी काम करणार नाही. जा
हा, करत नाही, कशी करत नाही बघते ना.
हात ते काय म्हणतो आता मला?
हाणत नाही तुम्हाला, नीट सांगा इकडे.
मग काय केलंय?
हा मग काय केलं, आपल्याला तिकडे बाहेर जायचं होतं, काय झालं त्याचं?
कशी बोलती उलट पलट.
तुम्हाला सकाळीच म्हणलं होतं उरकून बस.
बाहेर जाऊ, तुझे काम आहे तर मला करावं लागतंय, शेण मला टाकावं लागतंय.
अगं बाई
जरा काम धंद्याकडे लक्ष
हा
सांगा सांगा जरा
दे.
शेण, मला एवढं मोठं शेण नाही उचलतायत, काम ना कामात लक्ष द्यायला सांगायला लागले मला.
तिला काम करायला. मग थोडं थोडं उचलत जा ना, एवढं सगळं नाही उचलत तर.
हा तुम्हाला कोणीच सांगितलं पण माझ्या कामामध्ये कशाला मध्ये मध्ये करता?
कुणालाच कोणी सांगितलं? मी काय एकटी काम करू मग?
नाहीतर मग एवढं तुम्हाला कोड पडतं तर माझं काम तुम्हीच करून बसा.
मी काय एकटी काम करू? तू पण करत जा ना मग घरातली कामं.
हा नाही करत मी.
नाही करत, कशी नाही करत?
ह्याला कोणी सांगितलं होतं पहिल्यांदा म्हणल्या नाही नाही.
म्हण म्हण ह्याला म्हण, ह्याला म्हण, ह्याला म्हण, म्हण ना, तर तोंडातून आर तुरच निघेल.
हा हानती का काय?
आता हाणायचं राहिलंय फक्त, आर तुर तर मगाशी धरून बोलती या.
हो तुम्ही तर गप्प बसा, तुम्ही तर कधी बायकोची बाजू नाही घेणार.
काय?
बघा बघा कशी बोलती.
कशाला आणली तरी करून?
अरे तुझी बायको तुझी बाजूच घेऊन मला शेण टाकावं लागतंय माहिती का?
हा मग कशाला मी म्हणते ना, मग कशाला माझ्या संग लग्न करायचं?
नवऱ्याला काम सांगती सगळं आणि स्वतः मेकअप करून फिरती.
हा तुम्हाला तर तेवढंच पाहिजे, नवरा बायकोचे भांडणं कधी लागतात आणि कधी माझा लगेच बोका गार होईन.
हो, तुम्हाला तेवढंच पाहिजे. हो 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 की कशी बोलती बघा.
हा
पटते का त्याला बोलणं हे सगळं?
मला
मला नाही पटत, तुम्हाला नाही
हा, मोठी
हवस हलकेले लागण्याची.
का पटत?
आहे ती तुझ्यापेक्षा मी, तर नीट बोलत जा की जरा.
हो तुम्ही पण ना जरा मग नीट बोलत जा की, सदा ना कदा कामावर कामावरच येऊन टपलेले आहेत.
हा, नीट बोलत जा. मग काम करत जा ना मग घरातलं.
माझं मी माझ्या वाटणीचं काम करते, मी हजार वेळा तेच सांगते.
घरातलं काम करत जा ना मग.
हा नाही मग काय बाहेरचे काम करते काय?
घरातले काम कोण करणार आहे ग?
घरातले काम कर, घरातले काम कर, बाहेरचेच करत फिरायला लागले.
हा, बाहेरची काय काम करतीस? काय करतीस?
बाहेर नाही तेच घरातलेच काम काय करतेस?
काय करतीस तू बाहेरची तरी घरातलं तरी?
तुम्हाला का सांगू, का सांगू तुम्हाला?
अगो बाया, आहे का?
कोणी माझ्या चौकशा दिल्यात?
एक तर काम करत नाही. कुणी चौकशी दिल्यात म्हणजे कोण करेल?
बाई बाई डोक्या बिगावर पडले काय? मागापासून नुसतं माझं डोकं किरकिर केलंय.
बघ कशी बोलते, डोक्यावर पडली का म्हणून.
हा कशाने मोठी गेल्या उडत.
तुझ्यापेक्षा मोठे आहे ना मी. अहो भाऊजी, सांगा की समजून.
काय तुम्ही आता, तुम्ही नाही माझं डोकं खाल्लंय, चलून द्या.
डोकं खाल्ले.
चालू द्या नाही, चला तिकडं
सांगायचं तर कळत नाही बायकोला.
कुठे
चलायचंय, चलायचंय आपल्याला फिरायला जायचंय.
आणि ही शेण ते कोण टाकायचं?
अजिबात जायचं नाही कुठं बाहेर.
शानंती लावता येईन गडी. हे डोक्यावर पडले काय हो? नुसतं काम करत नाही का?
बघा भाऊजी कशी बोलती.
हा काय कशी बोलते म्हणजे त्यांना काय सांगता? मला सांगा की.
नीट बोलत जा की जरा.
हा नीट नाही बोलतायत, मला देवाने नीट तोंडच नाही दिलं.
तुझ्यापेक्षा मोठे आहे ना, नीट बोलत जा जरा.
हा लय मोठी आहे, मोठी आहे, काय ऐकू ऐकू कान पिकले माझे, मोठी मोठी म्हणून, जसं काय मला माहितच नाही मोठे आहे का बारके आहेत.
मग मोठीच आहे. हो पिकले. हो, फक्त नटायला सांगा तिला, दुसरं काही नको.
हा
माझ्या साड्या घालती फाडती.
हा कधी फाडली तुमची साडी?
कधी फाडली?
हा आधीच फाटलेली होती, आधीच.
त्या दिवशी नेली साडी फाडली नाहीस का? हो, आधीच फाटली होती म्हणून सगळं लाडीगुडी लागायला ना, द्या ना ताई, द्या ना ताई मला साडी म्हणून.
हो हो लाडी गुडी कशाला? मला काय माहिती फाटकी साडी आहे, नाहीतर अशी त्याचा गोळा करून फेकून दिला असता.
हो फाटकी म्हणून तर घालून घालून मिरवलीस, अख्ख्या गावाभर मिरवलीस की साडी घालून माझी, वय ग.
फाटकी हो चट चांगली होती नीट.
हो फाटकी होती का चांगली होती? आता मी माझी साडी घातलीस की वय ग.
होय ही तुमची आहे का? डोळे फुटले का?
मग कोणाची आहे साडी?
दोन साड्या सारख्या घेतल्या होत्या सासूबाईने, बघा का तिथं हे तुमचं ब्लाऊज येईन काय मला?
हो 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 हो, जा तू जाऊन बघ. मी शिवला होता असा ब्लाऊज.
हा होय
घालतीस का अजून वरून उलट पालटा बोलतीस तुम्हाला.
मशिवानी तोंड करून तसलं बोलू नका
हा म्हशीवानी तोंड. बघा भाऊजी कशी बोलती. सांगायचं समजत नाही का तिला समजून?
तुम्ही. मला अजिबात काय बोलायचं नाही सांगता. आमच्या दोघींचं चाललंय, मध्ये बोलले तर माझ्या एवढं वाईट कोण नाही, सांगून ठेवते.
अरे तिकडं तिकडं हाणामारी खेळा,
सांगा तिला समजून जरा.
काय समजून सांगा, काय समजून सांगते, काय सांगणार आहेत?
मला काय घेणं देणं नाही.
काय काय तुम्ही, मी आले काय तुमच्या माग?
कशा बोलती का मला असं आलट पालट?
हा ये ग बस पाटकोळी आले माझ्या माग माग.
हा मग घरातली कामं करत जा ना मग.
भांडणं केल्याशिवाय ना तुम्हाला दुसरं काम धंदाच नाही काय?
हो, फक्त गावभर हिंडायला सांगत राहा, दुसरं काही नको.
कशाला हिंडायला? तुम्हाला भाकर गोड लागते का नाही काय माहिती?
हो, भाकर गोड लागते का नाही?
भांडणं केल्याशिवाय सदान कदा सदान कदा भांडण.
हो.
तुम्हाला आता सांगते, मला ह्या बाई संग राहायचं नाही, माझं मी काय करीन, मला वेगळं पाहिजे, मला वेगळं खायचं.
अहो सांगा की भाऊजी जरा समजून. हो, एकदा कशी तुला राहू देते मी.
हा तुमच्या काय मनावर आहे, माझी मर्जी. तुम्ही कोण?
हो, माझ्या मनावर आहे, माझ्या तुझ्यापेक्षा मोठी आहे मी.
मी माझ्या सासू सासऱ्याला विचारून, हा सासू सासऱ्याला विचारीन.
जा विचार तुझ्या सासूला, जा विचार सासूला.
हा तुम्हाला कोण विचारतंय?
सासू तुझं ऐकते का बघ पहिलं.
हा मग ऐकती, तिला बी माहितीये मोठी सून काय गुणाची आहे.
आण बोलून, सासूला बोलून घे, बोलून आण सासूला.
घेणारच आहे बोलून, घेणारच आहे.
हो, घे बोलून घे, बोलून घे.
काय तुम्हाला भेट आहे काय? हा ओ तुम्ही बोला की काय नरड्याला हात लावून
काय
आताच म्हणले ना मला,
बसले.
भाऊजी तुम्ही ऐकता नुसतं?
आताच म्हणले ना बोलू नको, मी नाही मध्ये बोलणार, तुमचं तुमचं करून द्या.
हा मध्ये बोलू नका नाही, ही तर मला आता वेगळं खायचं तुम्हाला सांगते, नाही तर माझं मला माहेराला नेऊन सोडा.
इथं खायचंय का? ये ताट घेऊन आणि बस इथं जेवायला.
हा ये ताट घेऊन बसते, बोलायला लाज वाटते का?
बोला बोला, असंच असंच बोला, तिला असंच पाहिजे हिला.
तू काय म्हणले मग इथं खायचंय मला, मग खा की मग इथं.
हा असंच पाहिजे. अहो तुम्हाला तर लय गोड वाटत असन नवरा.
तुझा नवरा तर नीट बोलते का बघ पहिलं.
हा नवरा बायको जर भांडण लागले ना, माझा नवरा आहे, आम्ही आमचं काही करू, तुम्हाला तर लय भारी वाटत असन.
तेच म्हणलं, बघ तुझा नवरा तर नीट बोलतोय का? अगं तुझा नवरा तर नीट बोलतोय का बघ पहिलं, बाकीचं राहू दे.
तेवढ्यावरच टपून येत, तेवढ्यावरच टपून येत.
हो, तुला नटून काय उपयोग आहे?
हा अहो तुम्हाला तरी काय
काय मग गप्प बसलो ना, गप्प बस म्हणते ना.
काय का बस म्हणते ना, म्हणजे
काय तू हे करू नको, तुमचं तुमचं करून द्या.
काय करू नको, मीच केलेलं दिसतंय सगळं, त्या एवढ्यावर बोलतात ते नाही दिसत का?
कशी बोलते बघा तुम्हाला.
बाकीच्यांचं सोडा, तुम्ही सुद्धा असं माणसांसमोर बोलताना म्हणून माणसं चव ओळखतात, कळलं का?
असंच बोलायला पाहिजे तुला.
हा हा तुम्हाला तर लय गोड वाटत.
तो हायस त्या लायकीची, तो हायस त्या लायकीची.
हो माझी नका लायकी काढू, तुम्हाला तेच म्हणलं, त्याच्यामुळे चालतंय का पटापटा माझ्या माग भांडण लावायला.
तेच म्हणलं. हो हो, भांडणं लावायला मग कामं करायची ना, मग कशाला मागं आले असते?
हो काय का? अहो तर कामाचं मला काय सांगू नका, काम धंदा मला येतच नाही ना आता, तर आतापासून मी एका कामाला हात नाही लावणार.
कामाचं मला नका सांगू. भाऊजी तुम्ही आणि ती बघून घ्या, मला काही सांगू नका, मी चालले, माझी मी कामं उरकते.
हा तुम्ही कशाला आलते मग?
चला तुमचं.
मी तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणायचं होतं तर कशाला आले होते मग माग माग?
हो, तुमचं तुम्ही बघून घ्या. हो, मग करायचं ना घरातली कामं, उठायचं की बाहेर जायचं, बस तेच करत बस.
तेवढंच येतं मला.
चालले मी.
हा तेच करत बसणार आहे.
हो, जा जा, बस घरातली फिरत.
जा जा, नको सांगू, जा. लय आली मोठं पण पुढार पण सांगायला, पुढारीन बाई.
हो, लय नको बोलू.
हो तुम्ही नीट सांगते बरं का, मला माणसांसमोर नीट बोलत जा, नाही तर माझ्या एवढं वाईट कोण नाही. काय काय करत होती ती तिकडून बोलायची त्या बाजूने?
अरे तू,
त्यांचा नवरा बोलतो का कधी? त्यांचा नवरा बोलतो माझ्या साईडने कधी?
अरे ते मोठे आहेत, त्यांचं ऐकायला तुला कळतं का थोडंफार?
हा ऐकायला लागतं मग, मोठ्याने मोठ्यासारखंच राहायला लागतं. मोठ्या माझ्या डोक्यावर मिरा वाटायला लागल्यावर काय करायचं?
तुला लगेच भांडणं घर दोन तुटन माहिती का?
मी भांडणं काढले नाही माझं, मी निघाले होते पुढे, माझ्या माग माग आल्या ती एक कळीन बस पाटकुळी म्हणल्यावानी.
तो काम नाही केला तुला काय म्हणते ना मग दुसरं?
काय काम नाही केलं मी, माझं माझं जेवढं वाटून दिलं तेवढं मी काम करते, कळलं ना? बाकीचं बोलायची गरज नाही. पहिल्यांदा वाटून काम घेताना कशा बांधल्या सासूबाईला, हा मी करीन दोन टायमाचा स्वयंपाक, मग आता कशाला हे व्हायला पाहिजे त्यांना एवढं? हा
अरे पण ती थोडंफार तो ऐकून घेत जा, काय होतं?
मी ऐकून घेणार नाही, माझं काय बंद पडत नाही कुणाचं ऐकून घ्यायला, काय कुणी मला खाऊ पिऊ नाही घालीत आयतं.
ऐकतं घालीत ना, मोठी जाव आहे तुझी, कळतं का तुला?
हा मोठी जावे मग मोठे, हो थोडंफार तरी काय त्यांचं आताच आहे, रोज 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 बोलतात आणि थोडंफार काय थोडंफार.
थोडंफार तुला ऐकून घेतला पाहिजे.
तुम्हाला मी सांगायला लागले आता मला वेगळं खायचंय म्हणजे खायचंय, नाही तर तुम्ही मला नेऊन सोडा.
तुला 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 काही गोष्टी कळत नाहीत, वेगळं कसं खायचं?
नाही कळत मला, कळतच नाही, मला वेगळं खायचंय, नाही तर मला नेऊन सोडाय बघा.
तू थोडंफार समजून घेत जाणार लागत, कळतं का नाही?
काय समजून घेऊ मी, मला काहीच कळत नाही. तुम्ही तर म्हणले ना मगाशी तुला अक्कल आहे का नाही, मग मी म्हणते मला अक्कलच नाही.
बरं जाऊन दे एवढ्या वेळेस, मी सांगतो वहिनीला समजून.
काय समजून सांगणार तुम्ही?
अरे परत नाही अशी भांडण होणार, मी सांगतो ना वहिनीला समजून.
मला माहित नाही, मला वेगळं खायचं, मी माझ्या आई बापाला उद्या बोलवून घेणार आहे, बाकीचं काय माहित.
वेग
रोज रोज हे असलं ऐकून घ्यायला मग मी काय मोकळी का?
ऐक, आई बापाला कशाला बोलू तू? ऐक, मी काय करतो, आईला म्हणतो परत तुमची कामं वाटून घ्या आणि ही करा.
मी वहिनी
बघा परत जर मला काय कोण कामावरून बोललं ना, तुम्हाला माहितीये मला स्वयंपाका पाण्याचं अजिबात माहित नाही काय.
काम हा ते काम वाटून घ्या परत आणि हे करा. काय नाही, मी सांगतो वहिनीला, वहिनी इथून पुढे तुला बोलणार नाहीत. व्हायला खायचं काय डोक्यात खोडे
परत जर बोललं ना माझ्या, बघा परत सांगितलं नाही माणसानं.
नाही, मी सांगतो वहिनीला परत नाही बनवणार.
जायचंय तिकडं, तिकडं फिरायला जायचंय.
एक काम कर, एवढं शेण टाकू, जाऊ आपण फिरायला. मग जाऊ ना मग.
मी नाही टाकणार, बसा टाकत, मला नाही जायचं फिरायला.